Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. चौरंगी लढतीत डमी उमेदवारांची गर्दी, हातकणंगलेत 2 सत्यजित, 2 धैर्यशील रिंगणात. मोदी साहेबांचं भाषण ऐकलं ते भाजपचेच पंतप्रधान वाटले, त्यांनी राष्ट्रीय दृष्टिकोन ठेवावा, शरद पवार. कोकणातून सेनेचं धनुष्यबाण तर साताऱ्यातून राष्ट्रवादीचं घड्याळ हद्दपार. ट्रम्प यांच्या हशमनी प्रकरणावरून सुनावणी, कोर्टाबाहेर व्यक्तीने स्वतःला पेटवलं. राहुल गांधींना पंतप्रधान करायचे म्हणून एक एक उमेदवार महत्त्वाचा, शोभा बच्छाव. नाशिकमध्ये क्षुल्लक कारणावरून मामाला मारण्यासाठी आले आणि भाच्याला संपविले. महायुतीचे राज्यात चांगले काम सुरू, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लोकांसमोर जातोय, मुख्यमंत्री. आशिष शेलार यांचं वक्तव्य हे येणाऱ्या काळात खरे ठरेल, महेश तपासे. रत्नागिरी जिल्ह्यातील पाली गावात अवकाळी पावसाची हजेरी. अक्षय तृतीया पूजेसाठी लागणारी मातीची घागर बनविण्यासाठी कारागिरांची लगबग. कल्याण डोंबिवलीतील बेवारस वाहनांवर वाहतूक पोलिसांची कारवाई. विजेच्या कडकटासह आणि वादळी वाऱ्यासह सोलापुरात जोरदार पाऊस. भिवंडी समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांनी पक्षाकडे सोपवला आमदारकीचा राजीनामा. विरोधकांच्या ज्या थोड्या बहुत जागा येत तेही नंतर संसदेत गोंधळ घालतील, मोदींचे टीकास्त्र. पुण्यासह राज्याला पावसाचा येलो अलर्ट, हवामान विभागाचा अंदाज. रोहित पवार यांनी 3 वेळा पक्ष सोडण्याचा प्रयत्न केला होता, अजितदादांच्या राष्ट्रवादीतील नेत्याचा गौप्यस्फोट. साताऱ्यात पोलिसांनी वेषांतर करून चोरटे पकडले, अर्धा किलो सोन्याचे दागिने हस्तगत. अवकाळी पाऊस विदर्भ ते अरबी समुद्र सक्रिय ट्रॉफमुळे. पुण्यात प्रेमाच्या जाळ्यात टाकून लैंगिक शोषण, इंस्टाग्रामवर फोटो केले व्हायरल. ठाण्यात मुजोर रिक्षा चालकावर RTOची कारवाई, 10 लाखांचा दंड वसूल. बारामतीत ताफा थांबवून अजितदादांची अपघातग्रस्तांना मदत.
नाचताना हटकल्याच्या रागातून नाशिकमध्ये युवकाचा टोळक्याने केला खून. काँग्रेस उद्धव ठाकरेंची दलित विरोधी मानसिकता, मिलिंद देवरा यांचा आरोप. सगळ्या संस्था त्यांनी काढल्या, मग आम्ही काय केलं? बारामतीतूनच अजित पवार बरसले. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.